नमस्कार, मैं शब मैं शेख शब्बीर शेख गफूर, मैं जाहिर पाठिंबा दे रहा हूँ किशोर बाबू कंखरे को और गुलाबराव जी पाटिल के साथ में काम मिलकर काम करूंगा. वार्ड क्रमांक नौ, इनके जितने भी अपने उम्मीदवार उम्मीदवार है, इनके सब में विजय करके अपनों को लाने का है और इनकी निशानी है ट्रैक्टर, ट्रैक्टर, ट्रैक्टर और इनको चुन के लाने का है अपनों को.
बस, जय हिंद, जय.
जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. धरणगाव सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीचे वारे चालू असताना प्रभाग क्रमांक नऊ ब मधील उमेदवार शेख गफूर शेख शब्बीर यांनी आपल्या महाराष्ट्र जनविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. या नऊ ब मधील उमेदवार आदरणीय किशोर बापू कंखरे यांच्या समोर त्यांनी अपक्ष फॉर्म या ठिकाणी टाकला होता आणि त्यांचे मा आदरणीय नामदार महोदय यांचा जो धरणगाव परिसरात जो विकास झाला आणि मुस्लिम पंच कमिटी यांनी आदरणीय नामदार महोदयांना पाठिंबा दिलेला आहे. तसेच आज या उमेदवाराने पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून खूप खूप आभार मानतो. आणि ट्रॅक्टर या निशाणीसमोर सगळ्यांनी बटन दाबावं. ज्या ज्या ठिकाणी ट्रॅक्टर आपल्याला दिसेल त्याच्या समोरील बटन दाबून महाराष्ट्र जनविकास आघाडीच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करावं व धरणगावची सेवे करण्याची संधी आम्हाला नक्की द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Loknayak news.